लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगरच्या सावेडी उपनगर भागातील संदेशनगर येथील प्रति शिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साईबाबा मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आयोजित करण्यात येणारा कीर्तन सोहळा, महाआरती आणि महाप्रसाद कार्यक्रम याही गुरुवारी भक्तिमय वातावरणात पार पडला. नगरसेवक सुनील त्र्यंबके आणि साई संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. आषाढी एकादशी जवळ आल्यामुळं आणि आषाढी वारी सुरू असल्यानं साई मंदिरात अनेक पालख्या मुक्कामी येत आहेत. याही गुरुवारी एक पालखी मुक्कामी असताना या महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी हरिभक्तपरायण रवींद्र महाराज आव्हाड यांचं सुश्राव्य प्रवचन झालं. प्रवचनानंतर भाजपाचे युवा नेते अक्षय कर्डिले आणि महापालिकेचे अधिकारी सुरेश इथापे यांच्या हस्ते साईंची महाआरती झाली. त्यानंतर युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते महाप्रसाद वाटला गेला. यावेळी मुक्कामी असलेल्या दिंडीतील वारकऱ्यांसाठी चैतन्य हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि गोळ्या औषधांचं वाटपही केलं गेलं.
आज या ठिकाणी योगीराज गंगागिरीजी महाराज पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र वळण ते श्री क्षेत्र पंढरपूर चालत असताना या ठिकाणी आज फार आनंद वाटला. आपल्या या संदेश नगरमध्ये साईबाबा मंदिरामध्ये या ठिकाणी मुक्कामाची सेवा आज आहे. त्यामध्ये माननीय श्री सुनील भाऊ त्र्यंबके साहेब यांनी अतिशय थाटामाटामध्ये दिंडीचं स्वागत केलं, त्याबद्दल मी सर्व वारकऱ्यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी खास करून अक्षयदादा कर्डिले साहेब हे सुद्धा या सोहळ्याकरता उपस्थित झाले, महाआरती करता उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी सुनील भाऊंच्या हार्दिक शुभेच्छा करतो.
आजचा मुक्काम नगरमध्ये भाऊना मला सुंदर अशी जागा दिली, त्याबद्दल भाऊजी आम्ही आभारी आहोत. त्याचप्रमाणे गेले चाळीस वर्षापासून ही परंपरा आमच्या गावातून दिंडीची चालू आहे. सगळे गावकरी वळण मंडळी आम्हाला अमोलाचं सहकार्य करतात आणि योगायोग म्हणजे अशा दोन्ही संतांची गंगागीर महाराज आणि शाहीनाथ महाराज शैनाथ महाराजांनीच गंगागिरी महाराजांना सांगितलं, तू हे काय करतो म्हणजे कुशा कशा करता करतो, तू संन्यास घे काय. आणि शै महाराज शैनाथ महाराजांच्याच उपदेश घेऊन आज दोन्ही भक्ताची गाठ झाली, गंगागिरी महाराजांची आणि शै शैनाथ महाराज शैबाबाची. मला सुद्धा खूप आनंद झाला. आमचे विराज गंगागिरी महाराज पायी दिंडीच्या सोहळ्याच्या वतीनं आम्ही भाऊचे आभारी आहोत. आम्हाला सुंदर अशी जागा दिली आणि दरवर्षी ही जागा आम्ही योग्य आहे.
आज आपले लाडके नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके साहेब यांच्या साईबाबा संस्थान संदेश नगर श्रीराम चौक पाईपलाईन रोड या ठिकाणी सद्गुरू गंगागिरीजी महाराज पायी दिंडी सोहळ्यातील आदरणीय आमचे महेश महाराज शेळके अण्णा आणि सर्व वारकरी या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये दिंडीचं आगमन झालं. दिंडी आगमन झाल्यानंतर हरिपाठ झाला सुंदर असा, त्यानंतर कीर्तन सेवा झाली आणि त्यानंतर उत्कृष्ट असा सगळ्या भाविकांसाठी महाप्रसाद या ठिकाणी लाडके नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके साहेब यांच्या वतीने देऊन वारकरी या ठिकाणी तृप्त झाले. तर या ठिकाणी मनस्वी सर्व वारकऱ्यांचं मनस्वी स्वागत आणि साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान सुनील भाऊच्या वतीने लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या अतिशय विश्वास असणारे सुनील भाऊ आणि त्याच परंपरेतून आम्ही आम्ही चालू हा पुढे वारसा, हा भक्तीचा, हा परंपरेचा, वारकरी संप्रदायाचा हे अतिशय उज्ज्वल अशी परंपरेतला हा इतिहास सुवर्णाक्षराने कोरून ठेवावा असा सर्व वारकऱ्यांच्या पुढील प्रवासासाठी साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान लाडके नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके साहेब मित्र परिवार सर्व भक्त परिवाराच्या वतीने वारीसाठी वारकऱ्यांना कोटी कोटी शुभेच्छा. सर्व वारकऱ्यांचा अतिशय सुंदर प्रवास व्हावा, त्यांना आरोग्यात कुठलीही समस्या येऊ नये ही साईबाबाच्या चरणी प्रार्थना आणि सगळ्या वारकऱ्यांना कोटी कोटी प्रणाम.
माजी शहर अभियंता सुरेश इथापे, रमेश दारकुंडे, साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नगरसेवक सुनील त्र्यंबके, आकाश त्र्यंबके, दत्ता टाक, निलेश पालवे, सचिन ठोकळ, पप्पू कापडे, सचिन खुमणे यांसह साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, पदाधिकारी, वारकरी भक्तजन मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.